नमस्कार श्रोते हो, आज आपण ज्ञानेश्वरी ग्रंथातील 234च्या पुढील ओव्या पाहूयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. तुझसी अंतराय होईल, मंग आमुचे काय उरेल, तेने दुःखे हिये फिटेल तुझविन कृष्णा. म्हणून कौरव हे वधिजती, मंग आम्ही भोग भोगजती, हे असो मात उघड आघडती. अर्जुन म्हणे, हे अभिमान मंदे भुलले, जरी पा संग्रामा आले, तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे. हे ऐसे कैसे करावे, जे आपुले आपण मारावे, जाणत जाणताची सेवावे. काळकुट्ट हाजी मार्गी चालता, पुढा सिंहू जाहला अवचित्ता, तो तव चुकविता लाभू अंथी. असता प्रकाशू सांडावा, मंग अंधकूप आश्रावा, तरी तेथ कवनु देवा लाभू सांगे. का समोर अग्नी देखोनी, जरी ना वंचिजे ओसडोनी, तरी क्षणा एका कवळुनी जाळू सके. तैसे दोष हे मूर्त अंगी वाजो असती पाहात, हे जाणताही केवी एथ प्रवृत्तावे. ऐसे पार्थू तिये अवसरी, म्हणे देवा अवधारी, या कल्माषाची थोरी सांगेन तुझ. या ओव्यांचे वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊली ते म्हणतात, कृष्णा, तुझ्याशी आमचा वियोग होईल, त्याने आमचे हृदय फुटूनच जाईल. म्हणून कौरवांचा वध करावा, आम्ही राज्याचा उपभोग घ्यावा, हे माझ्या हातून घडणार नाही, असे अर्जुन म्हणाला. हे कौरव अभिमानाच्या मंदाने उन्मत्त होऊन जरी युद्ध करण्यास आले आहेत तरी आपले हित कशात आहे हे पाहिले पाहिजे. आपले आप्तजन आपणच मारावे ही गोष्ट कशी करावी? समजून उमजून काळकुट्ट विष कसे प्यावे? वाट चालत असताना अकस्मात पुढे सिंह आला तर त्याला चुकवून जाण्यातच लाभ आहे. असलेला प्रकाश सोडावा, मग मुद्दाम अंधार कोठडीत जाऊन बसावे, यात कोणता लाभ आहे?
सांगा देवा. किंवा समोर अग्नी पेटला आहे असे पाहून जर आपण त्यास दूर न झालो तर एका क्षणात ते आपणास वेढून जाळून टाकील. त्याचप्रमाणे हे स्वजनवधाचे दोष आम्हाला प्रत्यक्ष लागतील असे कळल्यावरही आम्ही युद्धास कसे तयार व्हावे? इतके अर्जुन कृष्णास म्हणाला. देवा, या पातकांची काय थोरवी आहे? पहा. जैसे काष्ठ मथिजे, तेथे वनही एक उपजे, तेणे काष्ठ जात जाळीजे प्रज्वळोनी. तैसा गोत्रीची परस्परे जरी वधू घडे मत्सरे, तरी तेणे महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणूनि येणे पापे वंशज धर्मू लोपे, मंग अधर्मूची आरोपे कुळामाझी. येथे सारासार विचारावे, कवने काय आचरावे, आणि विधिनिषेध आघवे पारुशती. असता दीपू दवडिजे, मंग अंधकारी रहाटीजे, तरी उजची का आडळीजे जयापरी. तैसा कुळी कुळक्षय होय, तिये वेळी हा आद्य धर्मू जाय, मंग आन काही आहे पापावाचुनी. जे यमनियम ठाकती, तेथे इंद्रिये स्वैर रहाटती, म्हणूनि व्याभिचार घडती कुळस्त्रियांसी. उत्तम अधमी संचारती, ऐसी वर्णावर्ण मिसळती, तेथे समूळ उपडती जाती धर्म. जैसे चोहोटाचिया बळे, पाविजे स्वैर कावुळे, तैसी महापापे कुळे संचारती. मंग कुळा तया अशेखा आणि कुळघातका, येरा येरा नरका जाणे अंथी. येथे अर्जुन म्हणतात, ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले की त्यातून अग्नी उत्पन्न होतो आणि त्याचा भडका झाला म्हणजे सर्व लाकडे जळून जातात, त्याचप्रमाणे कुळातील नातेवाईकांनी मत्सराने एकमेकांचा वध केला तर त्या महादोषामुळे सर्व कुलाचा क्षय होतो. म्हणून कुलक्षयाच्या पापापासून कुलधर्माचा लोप होतो आणि मग त्या कुळात अधर्माचाच प्रवेश होतो. येथे सारासार विचार, कोणी कसे आचरण करावे, विधिनिषेध वगैरे सारे नष्ट होतात. दिवा मालवून कोणी अंधारात फिरू लागले म्हणजे ज्याप्रमाणे मनुष्य सरळ मार्गातही ठेचकाळतो, त्याचप्रमाणे कुलक्षय झाल्यावर कुळधर्माचा लोप होतो आणि तिथे पापावाचून दुसरे काय उरणार?
जेव्हा यमनियमांचे आचरण संपते, इंद्रिय स्वैर वर्तन करू लागतात, तेव्हा कुलस्त्रियांच्या हातून पापाचरण घडते. उत्तम वर्णातील स्त्रिया अधर्म वर्णातील पुरुषाशी रममाण होतात. असा वर्णावर्णाचा सकार झाला म्हणजे सर्व जाती धर्म समूळ नाहीसे होतात. जसे चहाट्यावर बळी ठेवला की त्यावर कावळे स्वैरपणे झडप घालतात, त्याचप्रमाणे अशा भ्रष्ट कुळामध्ये महापातके सहजच शिरतात. मग ते संपूर्ण कुल आणि कुलघातकी जन या दोघांनाही नरकाची प्राप्ती होते. श्रोते हो, इथे आपल्या 252 ओव्या झालेल्या आहेत. झालेली सेवा मी श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा. जे यम नियम ठाकती, तेथे इंद्रिये स्वैर रहाटती, म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. उत्तम अधमी संचारती, ऐसी वर्णावर्ण मिसळती, तेथे समूळ उपडती जाती धर्म. जैसे चोहटाचिया बळे, पाविजे स्वैर कावळे, तैसी महापापे कुळे संचारती. मंग कुळा तया अशेखा आणि कुळघातका, येरा येरा नरका जाणे अंथी. येथे अर्जुन म्हणतात, ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले की त्यातून अग्नी उत्पन्न होतो आणि त्याचा भडका झाला म्हणजे सर्व लाकडे जळून जातात, त्याचप्रमाणे कुळातील नातेवाईकांनी मत्सराने एकमेकांचा वध केला तर त्या महादोषामुळे सर्व कुलाचा क्षय होतो. म्हणून कुलक्षयाच्या पापापासून कुलधर्माचा लोप होतो आणि मग त्या कुळात अधर्माचाच प्रवेश होतो. येथे सारासार विचार, कोणी कसे आचरण करावे, विधिनिषेध वगैरे सारे नष्ट होतात. दिवा मालवून कोणी अंधारात फिरू लागले म्हणजे ज्याप्रमाणे मनुष्य सरळ मार्गातही ठेचकाळतो, त्याचप्रमाणे कुलक्षय झाल्यावर कुळधर्माचा लोप होतो आणि तिथे पापा वाचून दुसरे काय उरणार? जेव्हा यमनियमांचे आचरण संपते, इंद्रिय स्वैर वर्तन करू लागतात, तेव्हा कुलस्त्रियांच्या हातून पापाचरण घडते. उत्तम वर्णातील स्त्रिया अधर्म वर्णातील पुरुषाशी रममाण होतात. असा वर्णावर्णाचा सकार झाला म्हणजे सर्व जाती धर्म समूळ नाहीसे होतात. जसे चहाट्यावर बळी ठेवला की त्यावर कावळे स्वैरपणे झडप घालतात, त्याचप्रमाणे अशा भ्रष्ट कुळामध्ये महापातके सहजच शिरतात. मग ते संपूर्ण कुल आणि कुलघातकी जन या दोघांनाही नरकाची प्राप्ती होते.
श्रोते हो, इथे आपल्या 252 ओव्या झालेल्या आहेत. झालेली सेवा मी श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.